पेरणीचे दिवस आता सुरू आहेत आणि पेरणीच्या धर्तीवरच आधारित असणारी एक कविता अशी आहे. हिरवी मखमल मळ्यात माझ्या पाटाचं पाणी, हिरवी मखमल मळ्यात माझ्या पाटाचं पाणी, फांदीवरती पाखरांची गाण्यावर गाणी, फांदीवरती पाखरांची गाण्यावर गाणी. पावशा घुमचा होता नारा झाले सारे गोळा, पावशा घुमचा होता नारा झाले सारे गोळा, बळीराजाने काढून ठेवला आकाशी डोळा. पेर तेव्हा पेर तेव्हा लगबग लगबग झाली, पेर तेव्हा पेर तेव्हा लगबग लगबग झाली, सर्जा राजा घुंगूर गाडी बांधावर आली, सर्जा राजा घुंगूर गाडी बांधावर आली. साचलेल्या पाण्याकाठी ध्यानी हा बगळा, साचलेल्या पाण्याकाठी ध्यानी हा बगळा, नजर कुठे असते त्याची डाव असे वेगळा, नजर कुठे असते त्याची डाव असे वेगळा. भिजले शिवार सारे, भिजले सारे पक्षी, भिजले सारे शिवार चिंब झाले पक्षी, धुराड्यातून उठू लागली उभी आडवी नक्षी, उभी आडवी नक्षी. हिरवी मखमल मळ्यात माझ्या पाटाचं पाणी, फांदीवरती पाखरांची गाण्यावर गाणी, गाण्यावर गाणी.
बेस्ट.